नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो व ही स्वामींच्या व महादेवांच्या चरणी प्रार्थना अर्पण करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. यळकोट यळकोट जय मल्हार, सदानंदाचा यळकोट, खंडेराव महाराज की जय. मार्गशीर्ष महिन्यातील पहिला दिवस, या दिवशीपासून मल्हारी मार्तंड उत्सव सुरू होतो, जो षटरात्रीचा आहे, म्हणजे सहा दिवसांचा असतो. आता हा सुरू होणार आहे दोन तारखेपासून आणि चंपाषष्ठी ही शनिवारी आहे सात तारखेला. तर आता मल्हारी षडरात्र उत्सव कसा साजरा करायचा, काय करावं या संदर्भातील सर्व माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळतील. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनेलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. पुरातन काळी मणी आणि मल्ल या दोन असुरांनी थैमान मांडला होता आणि ते सज्जन लोकांना त्रास देऊ लागले. त्यांच्या त्रासातून मुक्तीसाठी सज्जन लोकांना तो जे काही त्रास देऊ लागले त्याच्यातून त्यांना मुक्ती मिळावी म्हणून भगवान शंकरांनी मार्तंड भैरव यांचा अवतार घेतला आणि ते युद्ध सुरू झाले. हे युद्ध मणिचल पर्वतावर सुरू झाले. त्याच्यामध्ये मणी हा जो दैत्य होता तो भगवान शंकरांना शरण आला आणि मल्ल हा ठार झाला. म्हणून भगवान शंकर हे संपूर्ण महाराष्ट्राचं, आंध्र प्रदेश आणि कर्नाटक राज्याचं आराध्य दैवत मानलं गेलं. आपल्या संपूर्ण महाराष्ट्राचं ते कुळदैवत मानलं आहे. आपण शारदीय नवरात्र उत्सवामध्ये कुळदेवीची सेवा केली. सगळ्या महिला आपण कुळदेवीची सेवा करतो, पण आपण आपल्या वडिलांना विसरून जातो. थोडक्यात काय, आईची सेवा होते पण बापाची सेवा होत नाही. म्हणजेच काय, कुळदेवीची सेवा करतो पण कुळदेवतेची आपण सेवा करत नाही. आपल्याकडनं फक्त चंपाषष्ठी आली की ती तळी भंडार होतो, असं झालं तर खरं. कुळदेवीचा मानसन्मान करायचा असतो, त्याच पद्धतीने कुळदेवतेचा पण आपल्याला मानसन्मान, त्यांची सेवा करायची असते. शारदीय नवरात्री उत्सवामध्ये आपण देवीची आराधना, सेवा, हवन सगळ्या काही गोष्टी करतो. त्यामध्ये कुळाचाराला देवीची ज्या काही सेवा आपण करतो, म्हणजेच दुर्गा सप्तशतीचं पठण करतो, त्याच पद्धतीनं आपल्याला या सहा दिवसांमध्ये खंडेराव महाराजांचं म्हणजेच मल्हारी सप्तशती ग्रंथाचं पारायण करायचं आहे. ते कसं करायचं ते आपण आज बघणार आहोत. बघा, हा मल्हारी सप्तशती ग्रंथ आहे, हा सगळ्या स्वामी भक्तांकडे असेलच, पण ज्यांच्याकडे नाही त्यांनी त्यांच्या जवळच्या केंद्रामधून हा विकत घ्यावा, ज्यांच्याकडे नाही त्यांनी. जवळच्या केंद्रामध्ये बघा, तुम्हाला तो मिळून जाईल. आणि हा केंद्र तुम्हाला सॉरी हा ग्रंथ तुम्हाला केंद्रातच मिळणार आहे. जसं दुर्गा सप्तशती ग्रंथ घरात असणं आपलं महत्त्वाचं असतं, त्याच पद्धतीने मल्हारी सप्तशती ग्रंथसुद्धा आपल्या घरात असणं खूप महत्त्वाचं आहे. कारण फक्त कुळदेवतेची सेवा करून चालत नाही, कुळदेवाची पण आपल्याला करायची असते. आपण जेव्हा पितरांची सेवा करत असतो, बऱ्याच वेळा आहे अशा कमेंट्स येतात की ताई आमचे सासू सासरे दोन्ही पण वारले आहेत, मग आम्ही पित्र कधी घालायचं? तर आपल्याला माहीत आहे की वडिलांना मान लागतो, आईला मान नाही लागत. म्हणजेच काय, वडिलांच्या तिथीमध्ये आपण आईची आईला पण आईची तिथी पण आपण साजरी करू शकतो, तिला आपण जेवण घालू शकतो. अशा पद्धतीने फक्त कुळदेवीची सेवा करून होत नाही, आपल्याला कुळदेवाची पण सेवा करावी लागेल, तेवढंच महत्त्वाचं असतं. तर पटकन पावणारे देव हे आपले गुरुदेव आणि कुळदेव असतात, म्हणून त्यांची सेवा करणं हे खूप महत्त्वाचं असतं. जसं पितरांची सेवा करणं अनिवार्य असतं, तसंच कुळदेवतेची सेवा करणं तेवढंच महत्त्वाचं असतं. आता खरं तर कुळदेवीची सेवा ही घरातल्या कुळस्त्रीने करायची असते, त्याच पद्धतीने खंडेराव महाराजांची सेवा या घरातल्या पुरुषांनी करायची असते. नव्वद टक्के महिला आम ताई आमचे नवरे करणार नाही, त्यांच्याकडे पण तीच गत आहे, मग काय करायचं, मग आपण करू शकतो ना. खरं पण खरं तर रविवारी जसं महिलांना सांगितलं जातं की मंगळवारी देवीचा वार आहे, कुळदेवीचा वार आहे, तुम्ही या दिवशी उपवास करू शकता, दुर्गा सप्तशतीचं पारायण करू शकता. त्याच पद्धतीने रविवार हा खंडेराव महाराजांचा वार असतो, आपल्या कुळदेवतेचा वार असतो. तर रविवारी पुरुषांनी उपवास करायचा असतो आणि संपूर्ण मल्हारी सप्तशती पारायण करायचं असतं. यामध्ये क्वचितच लोक उपवास करतात, पण हे तुम्हाला रविवारी उपवास करायचा असतो. मल्हारी सप्तशतीचं पारायण करतात तुम्ही नाही करू शकत तरी काही हरकत नाही, पण दररोज जसं नित्यसेवेमध्ये आपण दुर्गा सप्तशतीचं पठण करत असतो, त्याच पद्धतीने मल्हारी सप्तशतीचा दररोज दोन दोन अध्याय पठण करायचे, एक ते चौदा अध्याय, आणि खूप सोपं आहे, मराठी आहे, प्राकृत वाचायलाही सोपं, समजायलाही सोपं. म्हणून हा ग्रंथ आपल्या नित्यसेवेमध्ये असणं, आपल्या घरात असणं खूप महत्त्वाचं आहे. तर तुम्ही हा त्यांच्याकडे आणू शकता. बाकीचे कुठलेच ग्रंथ तुम्हाला विकत घ्यायची गरज नाही, फक्त तुम्हाला हा ग्रंथ दररोज नित्यनियमाने वाचायचा आहे.
सोमवार ते शनिवार आपल्याला मल्हारी सप्तशती ग्रंथाचं पारायण करायचं आहे. आता या पारायण कसं करायचं आपण बघूया. सुरुवातीला मल्हारी सप्तशती आपण चंपाषष्ठीला तळी भंडार करत असतो, तो कुळाचार असतो. खरं तर वर्षातून दीड वर्षातून एकदा तरी जेजुरीला आपण गेलं पाहिजे, तिथे तळी भंडार केला पाहिजे, घरातील तळी भंड तळी भरली पाहिजे. एवढंच होत नाही तर चंपाषष्ठीच्या कालावधीमध्ये तर आपण आवर्जून करावं आणि खरं तर दरवर्षी जावंच. दरवर्षी आपल्या मूळ पीठावर जाऊन आपल्याला मूळ पीठावर जाऊन करायचं आहे. संपूर्ण महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे ते. आता बऱ्याच वेळा असं होतं की ताई आमच्याकडे खंडेराव महाराज इकडच्या गावचे आहेत, तिकडच्या गावचे आहेत, तरीसुद्धा तुम्हाला या सहा दिवसांमध्ये मल्हारी सप्तशती ग्रंथाचं पारायण करायचं आहे. आता सुरुवात कशी करायची ते तुम्हाला सांगते. त्याच्यामध्ये सगळं लिहिलेलं आहे. गुरुमाऊली विरचित, आपल्या गुरुमाऊलींनी हा ग्रंथ काढलेला आहे सज्जन भक्तांसाठी. संसारिक अडचणी कमी व्हाव्या, जोपर्यंत आपल्याला आपल्या कुळदेवताची कुळदेवीची सेवा होत नाही तोपर्यंत आपल्या कितीही पण अडलेल्या अडचणी असो, कितीही कामं असो, मार्गी लागत नाही. म्हणून त्यांची सेवा करणं हे आपलं प्रथम कर्तव्य असतं, कारण ते आप कारण ते आपलं रक्षण करत असतात, कुळाचा उद्धार करत असतात. बघा, पहिल्यांदा स्वामीस्तवन. ताई हे रोज वाचायचं का? तर हो, तुम्हाला या सात ते सहा दिवसामध्ये तुम्हाला पाच पारायण करू शकता, चौदा पारायण करू शकता, तुम्ही बावीस पारायणसुद्धा करू शकता, अठ्ठावीस पारायणसुद्धा करू शकता. काही नाही तर दोन दोन अध्याय वाचून एक पारायण तुम्ही निश्चितच करू शकता. एक ते चौदा अध्याय रोज दोन दोन अध्याय वाचा. शेवटच्या दिवशी तुम्हाला चार वाचावे लागेल किंवा सुरुवातीच्या दिवशी चार वाचा. तुमच्या क्रमांक क्रमानुसार तुम्ही वाचू शकता. मग सुरुवातीला तीन तीन वाचा, मग नंतर दोन दोन वाचा. ज्या पद्धतीने तुम्हाला जमेल तशा पद्धतीने तुम्ही करू शकता. बऱ्याच घरात असं जसं आपण देवीची ओटी भरतो, घटस्थापना करतो, त्याच पद्धतीने आपल्याला कुळदेवीची सुद्धा घटस्थापना करायची असते. तुमच्याकडे करत असतील तर खूप चांगली गोष्ट आहे, करत नसतील तर तुम्ही ती करू शकता, काही फरक पडत नाही केलं तरी. तुम्ही सेवा करा किंवा करू शकता किंवा न नसेल सेवा करत तर तुम्ही ही सेवा करायला सुरुवात करा. स्वामीस्तवन, मल्हारी कवच, मल्हारी हृदयस्तोत्र, मल्हारी अष्टकम, मल्हारी मार्तंड, मंत्रजप हे सगळं त्याच्यात आहे. त्याच्याबरोबर मल्हारी सप्तशती अध्याय एक ते चौदा तुम्हाला पठण करायचं आहे. नंतर क्षमा प्रार्थना, स्तोत्र मंत्र, नंतर खंडेराव महाराजांची आरती असते. आणि आता आरती दररोज तुम्ही करू शकता. जे फक्त दोन दोन अध्याय वाचणार आहेत त्यांनी काय करायचं आहे बघा. तर त्यांनी सुरुवातीला पहिल्याच दिवशी स्वामीस्तवन, मल्हारी कवच, मल्हारी हृदयस्तोत्रम, मल्हारी अष्टकम, मल्हारी मंत्र जप एवढं झालं, मग अध्याय पहिला घ्यायचा आहे. म्हणजे सुरुवातीला जर तीन वाचणार असाल अध्याय, तर समजा आज सोमवार आहे तर मी एक ते तीन अध्याय वाचणार, दुसऱ्या दिवशी मग चार ते पाच सहा क्रमशः वाचू शकते. पण एक सांगायचं आहे, आता हे सगळं रोज तुम्हाला वाचायची गरज आहे का? बऱ्याच महिलांना हा प्रश्न पडतो. पण लक्षात ठेवा, हा जो मल्हारी मार्तंडाचा मंत्र जप आहे ना, तर हा दररोज वाचा, याचा तुम्हाला निश्चितच अनुभव येईल. एकदा जरी वाचला तरी हरकत नाही. आता त्याच्याबद्दल मी सविस्तर माहिती सांगणार आहे नंतर. आता फक्त त्या मंत्रजपाबद्दल मी तुम्हाला सांगते. तुम्ही एक पारायण करू शकता, तुम्ही तीन पारायण करू शकता, तुम्ही पाचसुद्धा पारायण करू शकता. आणि त्याच्यानंतर या नित्यसेवा जी असते त्यामध्ये या दिवसांमध्ये मल्हारी मार्तंडाच्या ज्या लहरी असतात त्या खूप जास्त प्रमाणात जागृत झालेल्या असतात. आणि जेव्हा आपण हे पारायण करत असतो तेव्हा त्या लहरी आपल्यापर्यंत येण्यास खूप जास्त मदत होते. म्हणून या सहा दिवसामध्ये अगदी कोणाला दोन तारखेलाच मासिक धर्म आला तर त्यांनी तीन चार दिवस ते आपले चार दिवस झाले की पाचव्या दिवशी तुम्ही संपूर्ण पारायण करू शकता. आता हे पारायण इतकं सोपं आहे की तुम्हाला एका तासात वाचून होईल. गॅप आता गॅप गॅप करावं का, तर खरं सांगू का, हे पारायण क एकाच बैठकीत करायचं असतं. लहान मुलं असतात, मग त्यांना झोपून द्यावं किंवा ते शाळेत गेले की मग घरातली सर्व कामं आटपून मग हा आपण ग्रंथ प पठण करू शकता. जवळच्या जवळ केंद्रामध्ये जर सामूहिक पारायण चालू असेल तर आवर्जून तिथे जा. सामूहिक सेवेचं फळ खूप जास्त प्रमाणात आपल्याला मिळतं. पण केंद्रात जाणं शक्य होत नाही तर तुम्ही घरात बसून पण करू शकता. एकाच बैठकीत करावं हा प्रश्न येईल. आता ताई नियम काय पाळायचे असतात? षडयात्र उत्सव असणार आहे, तुमच्या घरात घटस्थापना असेल तर आपण ब्रह्मचर्याचं पालन करतोच. आमच्याकडे ब्रह्मचर्य म्हणजे आमच्याकडे घटस्थापना नाही आहे, मग आम्ही ब्रह्मचर्य पालन करावं का? तर तुमचा संकल्पयुक्त जर मुलांचं लग्न जमत नाही आहे किंवा काही आर्थिक प्रश्न असतील किंवा संतान प्राप्ती असेल तर यासाठी तुम्ही संकल्पयुक्त पाच दिवसाचं पारायण करू शकता. पहिल्या दिवशी संकल्प करायचा, महाराजांना सांगायचं, खंडेराव महाराजांना सांगायचं की ही माझी अशी अडचण आहे, तुम्ही माझ्याकडनं ही सगळी सेवा करून घ्या. हे सगळं झाल्यावर दुसऱ्या दिवशी अगदी त्याच दिवशी तुम्ही पारायणाला सुरुवात करू शकता.
तर या सहा दिवसांमध्ये एक दिवस गॅप घेऊन तुम्ही कंटिन्यू लगातार पाच पारायण करू शकता. ज्यांना एक पारायण करायचं आहे त्यासुद्धा एक पारायण करू शकतात. मग आता एक पारायण संकल्प करू शकतो का? तर हो, करू शकतो. आता आपल्याला अशी प्रार्थना करायची आहे की मी माझ्या कुटुंबासाठी, माझ्या कुटुंबाच्या कल्याणासाठी, कुटुंबात आर्थिक, शारीरिक, मानसिक कधी त्रास होऊ देऊ नये, माझ्या कुटुंबाचा उद्धार व्हावा म्हणून खंडेराव महाराज मी तुमची ही सेवा करत आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे. मग तुम्ही संकल्प करायचा आणि नंतर मग तुम्ही पालनाला सुरुवात, पारायणाला सुरुवात करू शकता. आता ज्यांना पाच पारायण करायचे आहेत त्यांनी अर्थात तुम्हाला जी ब्रह्मचर्याचं पालन करावं लागेल. मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा आहे. तर त्याचबरोबर तुम्हाला या सात दिवसांमध्ये म बाहेरगावी कुठेही जायचं नाही किंवा कोणाच्याही लग्नालासुद्धा जायचं नाही. लग्नाला गेलात तर तिकडे जेवायचं वगैरे नाही, बाहेरचं काहीही खायचं नाही आहे, परान्न खायचं नाही. जे लोक नेहमी दरवर्षी पारायण करतात त्यांना या सर्व गोष्टी सांगणं महत्त्वाचं नाही आहे, पण जे लोक नवीन आहेत त्यांना ही सेवा, नव्याने ज्यांना ही सेवा करायची आहे त्यांनी आवर्जून करा. षडरात्र उत्सवमध्ये जास्तीत जास्त खंडेराव महाराजांची सेवा करा. नक्कीच ते आपल्या सगळ्या कुटुंबातील ज्या काही अडचणी आलेल्या आहेत त्या नक्कीच दूर करतील.